करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. आपण जीवनामध्ये, आयुष्यामध्ये ज्याप्रमाणे वागत असतो त्याचप्रमाणे आपला स्वभाव हा साधाभोळा असतो. त्याचप्रमाणे दुनियासुद्धा, जगसुद्धा आपला वापर करून घेते. म्हणजे लोक आपल्या साध्या भोळ्या स्वभावाचा वापर करून घेत असतात. दुनिया वेगळी आहे. बघा प्रत्यक्षपणे आयुष्यामध्ये, जीवनामध्ये ज्याप्रमाणे आपल्याला काम करायचं आहे त्या कामामध्ये सुद्धा लोक आपल्याला कशी मदत करत असतात. म्हणून समर्थांनी भाग दिलेला आहे. आपल्या वडिलांचा हात उशाला असेपर्यंत आयुष्यामध्ये, जीवनामध्ये कधीच गादीची गरज पडत असते का हो? नाही ना, कारण भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपण लहान होतो, लहान असताना आपण आईच्या किंवा वडिलांच्या हातावर आपण झोपायचो, किती छान वाटायचं. जरी गादी नसली सुद्धा तरी आपल्याला छान वाटायचं. अनेक आपल्याला भक्कम आधार ज्याप्रमाणे मिळतो ना, त्यामध्येच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्या वडिलांनी आणि आईनी बघा प्रत्यक्षपणे महत्त्वाची भूमिका साकारलेली आहे. म्हणजेच काय, आई वडील हे आपले दैवत आहे. आई वडिलांना नमस्कार आहे, परंतु परिस्थिती कितीही गरीब असली तरी चालेल, पण विचार उत्तमाचे असले पाहिजेत. परिस्थिती कितीही बघा प्रत्यक्षपणे चांगली असो किंवा वाईट असो, परंतु विचार हे लाख मोलाचे असले पाहिजेत. आपण परिस्थितीला कंटाळतो आणि नको नको ते विचार आपल्या मनात येत असतात. म्हणून जीवनात कसं राहायचं, लोक कशा प्रकारे आपला बघा वापर करून घेत असतात. म्हणून परिस्थिती कशी असू दे, समर्थ म्हणाले परिस्थितीवर मात करता आली पाहिजे. म्हणजेच जे आपले बरोबरी करू शकत नाही ना, ती लोक आपल्या पाठीमागे वाईटच बोलत असतात. आपण एखाद्या स्पर्धेमध्ये किंवा एखाद्या कार्यामध्ये आपण उतरलेलो आहोत, परंतु त्या स्पर्धेमध्ये लोकसुद्धा आहेत, परंतु आपल्याला जेवढं काही येतं ते लोकांना येत नाही आहे, त्यामुळे ती बरोबरी करू शकत नाही आहे. आणि नंतर लोक पाठीमागून बोलणारे आहेतच, बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. लोक वाईट बोलण्यापेक्षा चांगलं कार्य करा, जेणेकरून लोक वाईट बोलणारच नाही. बघा, आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये ज्याप्रमाणे आपल्या या देहाला किंमत आहे ना, त्याच देहाची किंमत कशी वाढवली पाहिजे. म्हणून खुश राहायचं. समोरच्याला सगळं बोलणं, बघा समोरच्या व्यक्तीला सगळं सांगून मोकळं होणं आणि त्याचप्रमाणे समोरच्याचं सगळं बोलणं ऐकून घेणं, ही खरी मजा आहे, ही खरी गंमत आहे. आपण एखाद्या वेळी दुःखी असतो, परंतु ते दुःख कोणाला तरी सांगावं असं आपल्याला जरी वाटत असलं तरीसुद्धा आपल्याला ते सांगता येत नाही, कारण ते कोणासोबत शेअर करायचं. आणि जरी आपण त्यांना सांगायला गेलो तरीसुद्धा ती लोकं हसणारी आहेत. आपल्यावर आलेले संकट पाहून त्यांना हसू आवडता येणार नाही, कोणी आपल्या मदतीला येणार नाही, बरोबर की नाही? म्हणून सुखदुःखामध्ये उत्तमतेने कसं जगायचं, बघा, भाग दिलेला आहे. जगाच्या मनाप्रमाणे आपण वागत असतो, परंतु आपलं वागणं ज्याप्रमाणे स्वतःचं जगणं आपण विसरून जातो. ज्याप्रमाणे जगामध्ये लोक काय करत आहेत हे आपण पाहत असतो, परंतु आपण स्वतःहून कसं जगायचं हे आपण स्वतःहून विसरत असतो. लोकांचं आपण सर्व पाहत असतो की लोक कशी वागतायत, त्यांचा स्वभाव कसा आहे. हे जर पाहायला गेलो तर आपणच बघा प्रत्यक्षपणे आपलीच चूक आपल्याला कळते. म्हणून राग आणि प्रेम बघा या दोन गोष्टी वेळेत व्यक्त केलं तर नक्कीच बरं असतं. म्हणून आयुष्य सुंदर असो किंवा नसो, पण शब्द मात्र सुंदर असायला हवं. चेहऱ्यावरती नेहमी हसू असलं गरजेचं आहे, कारण आयुष्यात सुखी राहणं खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या व्यक्तीला समजून घेण्यासाठी त्याच्यासमोर जातो, परंतु त्याच्या जागी उभं राहावं. एखादी व्यक्ती अडचणीमध्ये आहे, ती अडचण आपण समजून घेतली पाहिजे. आलेली अडचण बघा, प्रत्यक्षपणे आलेलं संकट, त्या संकटांना सुद्धा आपण सामोरं गेलं पाहिजे. ही खरी मैत्री आहे, बरोबर की नाही? मैत्रीचं महत्त्व काय? परंतु जर आपण त्याला साथ दिली नाही तर ती व्यक्ती बोलून मोकळी होईल. म्हणून शब्द हे प्रत्येकाकडे असतात. कोणाकडे मन जिंकून घेणारे तर कोणाकडे मन दुखावणारे असतात. मग आपण समजून घ्यायचं, आपल्याला जिंकायचं आहे की मन दुखवायचं आहे, बरोबर ना? म्हणून भाग दिलेला आहे. संसार सुखाचा होण्यासाठी नुसता पैसा असणं गरजेचं नाही आहे. बघा, एखादा संसार करायचा, पती पत्नी आहेत, नवरा बायको आहे, आता घर चालवायचं आहे, घरामध्ये नुसता पैसा असून जमेल का हो? नाही ना. त्यामध्ये काय असणं आवश्यक आहे? एकमेकांचं प्रेम.
ज्याप्रमाणे सायकल आहे, सायकलच्या दोन्ही चाकांमध्ये हवा आहे तरच ती सायकल उत्तमाची चालेल ना. एका सायकलच्या चाकामध्ये जर हवाच नसेल तर ती सायकल आपल्याला चालवता येईल का? साथ देईल का? नाही चालवता येणार. म्हणजेच तयार करा, संसार उत्तमाचा करायचा आहे. म्हणून समर्थ म्हणाले, प्रपंच करूनही परमार्थ करता आला पाहिजे. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. ज्याप्रमाणे आपण संसार करत असतो त्याचप्रमाणे सुद्धा आपल्याला बरोबर प्रपंचाबरोबर परमार्थ करणं गरजेचंच आहे. ज्याला त्याला बघा आपण बोलत असतो, परंतु कोणी कोणाचं नसतं हो. ज्याप्रमाणे आपण त्याला बोलतो, बोलणं चुकीचं आहे, समजून घेतलं पाहिजे, बरोबर ना? जे हरवलंय ते शोधल्यावर परत मिळतंच, पण जे बदललं आहे ते मात्र कधीच शोधून मिळणार नाहीये. आता हरवलेली वस्तू आपल्याला मिळेल की नाहीये? नक्कीच मिळणार आहे, पण जे बदललं आहे ते मात्र कधी शोधून मिळणार नाही. आता आपल्यामध्ये बदल झालेला आहे, परत आपण वाईट चु-, चूक करू का? वाईट मार्गाने जाऊ का? नाही जाणार, कारण परिस्थिती वाईट आहे. म्हणून आयुष्य वाईट आहे का? नाही आहे, आयुष्य उत्तमच आहे, परंतु त्या परिस्थितीप्रमाणे आपल्याला वागावं लागतं. म्हणून परिस्थिती महत्त्वाची बदलली गेली पाहिजे. ते आपल्या हातात असतं. आपण कोणाच्या संगतीमध्ये आहोत हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून कोणत्याही ठिकाणी आपण जोपर्यंत गप्प ऐकून घेत असतो ना, तोपर्यंत आपल्याला सर्व प्रकारे कळत असतं. म्हणून प्र-, बघा, आपल्याला सहनशक्ती ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे आपल्याला सहनशक्ती दिलेली आहे. कर्माची फळं प्रत्येकाला भोगावीच लागतात. चांगले कर्म केले की चांगले फळ मिळत असते आणि वाईट कर्म केले की वाईट फळ भोगावं लागतं, बरोबर ना? म्हणून दिवस निघून जातील हो, परंतु विश्वास असणं गरजेचं आहे.
ज्याप्रमाणे सुख आणि दुःख आपल्याला सांगून येत नाही, त्याचप्रमाणे आपलं बघा प्रत्यक्षपणे जीवनात सोबत आपल्या सोबती कोण असेल हे आपल्याला माहीत नसेल. म्हणून आयुष्यभर सोबत राहणं आणि एकमेकांपासून लांब राहणं यात खूप फरक आहे, ते समजून घेतलं पाहिजे. दुनिया वेगळी आहे हो, म्हणून जीवनात असं राहू नका. समर्थ वारंवार का सांगतात? कारण आयुष्य एकदाच आहे. परिस्थितीवर जे मात करत असतात ना, त्यांचं भविष्य कधीच अंधारात राहत नसतं. परंतु आपण स्वतःहून अंधार करत असतो आणि परिस्थिती आपल्यासमोर येत असते. परिस्थिती आली की आपल्यासमोर प्रत्यक्षपणे नामस्मरण आहेच, श्रवण आहेच, कीर्तन आहे, विष्णुस्मरण आहे, नवविधा भक्ती आहे. म्हणून जिथे जपलं जातं ना तिथेच ते टिकतं, मग ते प्रेम असो किंवा विश्वास. आपण पैसा खूप कमवतो, परंतु त्याचप्रमाणे नाती जपली ना. जर नातीच जपली नाही तर पैसा उपयोगाचा काय? पैसा घेऊन जाणार आहोत का आपण? नाही आहे. नातीसुद्धा आपण बरोबर घेऊन जाणार नाही आहे. परंतु शेवटच्या वेळी चार माणसं आपल्याला स्मशानापर्यंत नेणारे तीच आहेत ना. पैसा उपयोगी आहे, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला माणुसकी जपली गेली पाहिजे. यातच खरं महत्त्व आहे. म्हणून आधी कर्माचा प्रसंग सांगितला का, कर्म उत्तमाची ठेवा आणि कर्म जर उत्तमाची असतील ना तर नक्कीच चांगली फळं प्राप्त होणार. यथार्थी बघा, प्रत्यक्षपणे संशयच नाही ना. आपण आपल्या आयुष्यामध्ये अजून संशय, चिंता यामध्येच अडकलेलो आहोत. परंतु या विषयांवर मात करण्यासाठी जा श्री सद्गुरूशी शरण. म्हणून उत्तमाचं राहायचं आहे, आयुष्य जगायचं आहे, कारण पुनरपी संसारा येणे नाही. जय जय रघुवीर समर्थ.